हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा ST प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बंजारा समाज आक्रमक झाला आहे. नांदेडच्या किनवट येथे बंजारा समाजाचा भव्य मोर्चा. शासनाने बंजारा समाजाची मागणी तात्काळ मान्य करावी, अन्यथा मुंबई जाम करण्याचा इशारा देखील बंजारा समाजाने दिला आहे. मोर्चात बंजारा समाज लाखोच्या संख्येने सहभागी झाला होता. हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी म्हणून नोंद असल्याचा बंजारा समाजाचा दावा आहे. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा ST प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी आता बंजारा समाज रस्त्यावर उतरला आहे. ST प्रवर्गात बंजारा समाजाचा समावेश करावा या मागणीसाठी नांदेडच्या किनवट येथे बंजारा बांधवांचा भव्य मोर्चा निघाला होता. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने GR काढला. हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन हा GR काढण्यात आला होता. याच हैदराबाद गॅजेटच्या GRमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी म्हणून उल्लेख असल्याचा दावा बंजारा समाजाने केला आहे. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा ST प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बंजारा समाज आता रस्त्यावर उतरला आहे. बंजारा समाजाने याच मागणीसाठी किनवटमध्ये भव्य मोर्चा काढला होता. या मोर्चात लाखो बंजारा बांधव सहभागी झाले होते.
मध्ये बंजारा समाज जो आहे, विशेषतः मराठवाडा आणि विदर्भ, हा पूर्वीचा हैदराबाद सरकार आणि निजाम सरकारचा भाग होता. आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, हे किनवट हा तालुका आदिलाबाद जिल्ह्याचा भाग आहे. मराठवाडा संपूर्ण 8 जिल्हे, विदर्भाचे दोन्ही डिव्हिजन अमरावती आणि नागपूर हे CPR बेलारमध्ये होते आणि त्या CPR बेलारला त्या तत्कालीन हैदराबाद सरकारने ब्रिटिशांना ते गिफ्ट म्हणून दिलेलं होतं. त्यामुळे मूळ हैदराबाद स्टेटचा हा भाग आहे. दुसरी गोष्ट, आम्ही पूर्वी सगळे आदिवासी होतो, त्याचे सर्व पुरावे अकोला, अमरावतीमध्ये असतील, किनवटमध्ये असतील, त्याच्यानंतर धाराशिव, उस्मानाबाद, सोलापूरला असतील, जालन्यामध्ये असतील, नांदेडमध्ये असतील, अनेक ठिकाणी याचे जातीचे प्रमाणपत्र आमच्या आजोबा पंजोबाच्या काळामधील त्या ठिकाणी या ठिकाणी सापडलेले आहेत, आजही आहेत. हैदराबाद गॅजेटियरच्या अनुषंगाने 2 तारखेला जो सरकारने निर्णय घेतला, त्या त्या गॅजेटियरमध्ये बंजारा समाज हा आदिवासी संवर्गामध्ये आहे. आम्ही यापूर्वी सुद्धा आदिवासी होतो, आज सुद्धा आहोत, उद्या सुद्धा राहणार आहे. परंतु संयुक्त महाराष्ट्राच्या मराठी भाषेच्या याच्यावर अवलंबून जेव्हा राज्य निर्मिती झाली तेव्हा हा भाग महाराष्ट्रामध्ये गेला आणि स्वर्गीय महानायक वसंतरावजी नाईक साहेब यांनी विमुक्त जातीचा प्रवर्ग, VJNTचा प्रवर्ग करून 5-5.5% आरक्षण त्या ठिकाणी आम्हाला दिलं. आम्हाला फक्त तेच आरक्षण मूळ आदिवासी आम्ही होतो त्याप्रमाणे आदिवासी संवर्गामध्ये द्यावं अशी मागणी आहे. त्या मागणीचे प्रमुख कारण असे की 77 वर्ष झाले देशाला स्वतंत्र होऊन, पण बंजारा समाजाच्या तांड्यांना आणखीनही काही ठिकाणी जोड रस्ते नाही, पिण्याचं पाणी नाही, विद्युतचे खांब नाही, घराच्या समोर उजेड नाही, त्या ठिकाणी शिक्षणासाठी बालवाडी नाही, प्राथमिक शाळा नाही, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र किंवा तसल्या काहीही सुविधा अजून बंजारापर्यंत पोहोचलेल्या नाहीयेत. तांड्यामध्ये आजही प्रसूतीसाठी वाट बघत असलेल्या महिलांना बैलगाडीवर किंवा बाजावर टाकून नदीमधून, ओढ्यामधून, डोंगरावरून त्या ठिकाणी मुख्य रस्त्यावर आणावं लागतं. अनेक लोकांचा जीव इमर्जन्सी याच्यामध्ये गेलेला आहे.
नाही, पण मराठा समाजाची जेव्हा मागणी समोर आली त्याच वेळेस नेमकं का
त्यामुळे मुख्य हा पूर्ण करतो, मुख्य प्रवाहामध्ये बंजारा समाजाला आणण्यासाठी आम्ही ही मागणी मागत आहोत. विकासासाठी, शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी या आरक्षण आम्ही मागत आहोत. मराठा समाजाचं काय म्हणत होते?
मराठा समाजाची मागणी जेव्हा समोर आली तेव्हाच तुम्ही का मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरताय?
नाही, असं नाही, असं आहे की बघा, मी 2020 ला विधान परिषदेचा सदस्य झालो. 2020च्या माझ्या पहिल्या अधिवेशनापासनं तर 2025च्या आत्ताच्या पावसाळी अधिवेशनापर्यंत 19 वेळा मी सभागृहात हा प्रश्न मांडलेला आहे. बाहेर रस्त्यावरती आंदोलनामध्ये, मोर्चामध्ये, सभेमध्ये मी 76 वेळेस हा विषय मांडलेला आहे. राहिला प्रश्न की समाज आता जागृत झालेला आहे, निश्चितच त्याच्यासाठी कारणीभूत मराठा समाजाला जे हैदराबाद गॅझेटियरचा जो पाठिंबा त्या ठिकाणी सरकारने त्या याच्यावर दिला, त्याला लागून जे आरक्षण देण्याची घोषणा केली, निश्चितच त्याचा फायदा लोकांमध्ये जागृती करण्यासाठी झाला. जे मी 5 वर्ष जागृती करू शकलो नाही, ते एका गॅझेटियरच्या बातमीने लाखो बंजारा लोकांना जाग केलं. त्यांना माहिती ही माझ्यामुळे किंवा इतर लोकांमुळे किंवा आमच्या अगोदरच्या नेत्यांनी मागितलेल्या याच्यामुळे माहिती सगळ्यांनाच होती, पण मिळेल का नाही मिळेल?
सरकारनं GR काढलं.
मग जर आता जर मराठा समाजाला मिळू शकतं तर मग बंजारा तर आदिवासीच आहे. वेशभूषा बघा, भाषा बघा, खानपान बघा. अहो, वाघाच्या नंतर आणि सिंहाच्या नंतर रक्त खाणारा जर कोणी असेल पृथ्वी तलावर तर तो बंजारा आहे. सोळवीमध्ये आम्ही मटणासोबत रक्त मिक्स मिक्स करून खातो, ते आमचं सगळ्यात फेवरेट कॉन्टिनेंटल फूड आहे. त्याच्यामुळे बंजाराचे सगळे लक्षणं आदिवासीचे आहेत आणि गरज आहे. तुम्ही बघा, आजही बंजारा समाजाच्या लोकांना पूर्णपणे शिक्षण मिळालेलं नाही. जसं मुंबईमध्ये ते नानी नाना पार्क किंवा असे वयस्कर लोकांचे पार्क, तिथं तुम्ही जाऊन बसा, तेथे म्हातारे लोक इंग्रजीत बोलत असतात. इथे अगोदर आम्हाला तेलुगू शिकवलं, नंतर आम्हाला म्हणजे अगोदर उर्दू शिकवलं, नंतर तेलुगू शिकवलं, नंतर मोडी मराठी शिकवली. अहो, आमच्या 3 पिढ्या अशाच गेल्या. आमच्या वडिलापासून शिक्षणाची सुरुवात झाली आणि आमची पिढी म्हणजे पहिले ग्रॅज्युएट पिढी किंवा आमच्या वडिलाच्या वेळेसचे काही काही ग्रॅज्युएट पिढी. आजही बंजारा समाजाचे 25% मुलं शाळेपासून वंचित आहेत. का की ते दूर शाळामध्ये जाऊ शकत नाही, पुस्तक खरेदी करू शकत नाही, गणवेश खरेदी करू शकत नाही, बूट घेऊ शकत नाही. अनवाणी पायाने 3-3 4-4 किलोमीटर तांड्यावरून चालत गावाच्या शाळेमध्ये मुलं शिकायला.
त्यासाठी आपण रस्त्यावर.
मी प्रशांत पुरसिंग राठोड माझं नाव आहे आणि मी समाजाचा प्रतिनिधी या नात्याने आणि प्रथम नागरिक या नात्याने नाही का आरक्षणाच्या मागणीसाठी आम्ही रस्त्यावर आलो आहे. तर आमचा आरक्षण मागण्यामागचा उद्देश आहे की सुरुवातीपासून आम्हाला शिक्षण असेल, रोजगार असेल आणि राजकीय प्रतिनिधित्व असेल, यात पाहिजे तशा प्रमाणात प्रतिनिधित्व आणि संधी मिळालेली नाही. आणि ह्या संधीपासून आम्ही दूर असल्या कारणाने आणि संधीपासून आम्ही बऱ्याच याच्यापासून दूर असल्या कारणाने आम्हाला नाही का पाहिजे तसा विकास समाजाचा झालेला नाही आजपर्यंत. तर 1935चा जो कायदा असेल किंवा त्या मागे जरी गेलो आपण तर मुळात आम्ही नाही का ही बंजारा ही जमात असल्याचे पुरावे हे इंग्रज शासनाचे असतील किंवा राज्य शासनाचे असतील, हे कायदे स्वयंस्पष्ट करतात. जसं की 1871चा क्रिमिनल ट्राईब ऍक्ट. आता क्रिमिनल ट्राईब ऍक्ट हा बंजारा जमातीला लागला. ट्राईब हा शब्द स्वयंस्पष्ट आहे की ही जमात आहे. ह्या जमातीला नाही का म्हणजे गुन्हेगारीपासून मुक्त करण्यासाठी राज्य शासनाने 1952 मध्ये भारत सरकारने 1952 मध्ये जो कायदा केलाय तो पण गुन्हेगारीपासून मुक्त करण्यासाठी एक डिनोटिफाईड ट्राईब्स म्हणून काढला. म्हणजे ट्राईब म्हणजे ही पुन्हा जमातच झाली. तर त्याचे DNT हा तर डिनोटिफाईड ट्राईब्स. तर आम्हाला म्हणायचं आहे की डिनोटिफाईड पेक्षा आम्हाला नोटिफाईड ट्राईब करा ना. नोटिफाईड झालो की आम्हाला आमचे सगळे फायदे मिळतील, आमच्या मुलाबाळांना शिक्षणाच्या सुविधा मिळतील, समाज आणि म्हणजे मुलांच्या भविष्याच्या दृष्टीने, समाजाच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीने ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला सोयीच्या होतील. म्हणून आम्ही नाही का बऱ्याच दिवसापासूनची आमची ही मागणी आहे. आणि रिसेंटली आपण जे म्हणतो राज्य शासनाने नाही का एक 2 सप्टेंबरला एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे की हैदराबाद गॅझेटियरच्या धर्तीवरती मराठा बांधवांना जसं कुणबीचं सर्टिफिकेट दिलंय, तर आमचं काय म्हणणं आहे की एकाला एक न्याय दुसऱ्याला दुसरा न्याय देण्यापेक्षा त्याच गॅझेटियरच्या धर्तीवरती आम्हाला नाही का बंजारा समाजाला त्या गॅझेटियरच्या धर्तीवरती आम्हाला सरसकट नाही का अनुसूचित जमातीचे फायदे द्या. रिसेंटली माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा निकाल दिलेला, न्यायनिवाडा दिलेला आहे की SC आणि ST मध्ये उपवर्गवारी करा, सब कॅटेगरायझेशन. तर त्या सब कॅटेगरायझेशनच्या बेसवरती आमची तीच मागणी आहे की आम्हाला म्हणजे नाही, ओबीसीचं आरक्षण नाही. आम्हाला काय म्हणायचं आहे की अनुसूचित जमातीच्या मूळ आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला ज्या व्हीजेएनटीच्या आरक्षण जे राज्य शासनास मिळतंय.
बरं, या सगळ्यासाठी मुंबईला जावं लागेल. जरांगे पाटील मुंबईत गेले, त्यामुळे सरकार पुढे काय?
निश्चित, निश्चित, निश्चित. हे बघा, हे बघा, निसर्गाची हाक आहे, दर्याखोऱ्याची साथ आहे. वर्षानुवर्षे, शतकानुशतके आम्ही अन्याय सहन केलेला आहे. आता आम्ही आरक्षण मागितल्याशिवाय, मिळविल्याशिवाय थांबणार नाही. ही आरपारची लढाई राहणार आहे आणि ह्याच्यासाठी कोणत्याही स्तरावर आम्हाला जाण्याची आमची तयारी आहे. आणि विशेष म्हणजे हे शासन न्यायसंगत आहे. आम्हाला निश्चित वैधानिक आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला ह्या शासनाकडनं खूप मोठ्या अपेक्षा आहे. धन्यवाद.
आंध्रावर आल्यावर कुठेतरी त्यांनी शासन निर्णय काढला. बंजारा बांधवांची काय भूमिका असेल?
बंजारा बांधवांची भूमिका अशी आहे की आता गाव तांड्यात तालुका स्तरावरती आता आंदोलन चालू केलेलं आहे. त्याच्यानंतर जिल्हा स्तरावरती आम्ही आंदोलन करणार आहे. आणि जर या भूमिकेनंतर पण आम्हाला आंदोलन आरक्षण नाही मिळालं तर आम्ही मुंबईत धडक देऊ आणि मुंबईमध्ये पण नाही मिळालं तर आम्ही दिल्लीमध्ये धडक देऊ आणि हा आरक्षण मिळवूनच राहू.